नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की प्राणी श्वास घेतात, जगण्यासाठी ऑक्सिजन लागतो. पण वनस्पतींचं काय? म्हणजे त्या कशा श्वास घेत असतील? त्यांनाही ऊर्जेची गरज असतेच की नाही, विशेषतः रात्री जेव्हा सूर्यप्रकाश नसतो. मग ही ऊर्जा कुठून आणतात त्या? आज आपण वनस्पतींमधल्या याच एका अत्यंत महत्त्वाच्या आणि थोड्याशा गूढ वाटणाऱ्या प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत, वनस्पती श्वसन.
अगदी, ही खूपच रंजक प्रक्रिया आहे.
यासाठी आम्ही काही, काय म्हणतात त्याला, शास्त्रीय लेख आणि इतर माहितीपूर्ण स्रोतांचा आधार घेतला आहे. आपला उद्देश अगदी स्पष्ट आहे. वनस्पती ऊर्जा कशी मिळवतात, त्यांचं श्वसन आपल्यापेक्षा नेमकं कसं वेगळं आहे आणि याचा त्यांच्या वाढीवर आणि हो, पर्यावरणावर काय परिणाम होतो हे समजून घेणं.
आणि ते हे सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर. चला तर मग वनस्पतींच्या या ऊर्जा निर्मितीच्या जगात डोकावूया. पहिला प्रश्न अगदी साधा आहे. वनस्पतींना श्वसनाची गरज का पडते? म्हणजे त्या तर प्रकाश संश्लेषण करतात, स्वतःचं अन्न स्वतः बनवतात, मग पुन्हा श्वसन कशासाठी?
हा एकदम मूलभूत प्रश्न आहे आणि महत्वाचा सुद्धा. बघा, प्रकाश संश्लेषणामधनं वनस्पती ग्लुकोज म्हणजे एक प्रकारची साखर तयार करतात. हे त्यांचं अन्न झालं.
हो.
पण नुसतं अन्न असून भागत नाही ना, त्यातून ऊर्जा मिळवावी लागते. म्हणजे जसं आपल्या घरात धान्य असतं, पण ते शिजवून त्यातून आपल्याला ताकद मिळते, तसंच काहीसं.
अच्छा.
श्वसन ही प्रक्रिया काय करते, तर त्या ग्लुकोजचं ऑक्सिजनच्या मदतीनं विघटन करते आणि त्यात जी साठवलेली ऊर्जा असते ती एटीपी, ॲडनोसिन ट्रायफॉस्फेट नावाच्या रेणूंच्या स्वरूपात मोकळी करते.
एटीपी हे नाव ऐकलंय.
हो, हे एटीपी म्हणजे पेशींचं एनर्जी चलन आणि एनर्जी करन्सी म्हणायला हरकत नाही. याचा वापर वनस्पती वाढीसाठी, नवीन पानं फुलं येण्यासाठी, मुळांनी पाणी आणि क्षार शोषून घेण्यासाठी अशा अनेक कामांसाठी करतात.
म्हणजे प्रकाश संश्लेषण म्हणजे अन्न बनवणं आणि श्वसन म्हणजे त्या अन्नातून कामासाठी ऊर्जा काढणं, बरोबर?
अगदी बरोबर, परफेक्ट.
ठीक आहे, पण मग पुढचा प्रश्न येतो, प्राण्यांना तर श्वास घ्यायला फुफ्फुसं असतात. वनस्पती कशा घेतात ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर कसं टाकतात? त्यांच्याकडे तर अशी काही सिस्टीम नसते.
नाही, त्यांच्याकडे फुफ्फुसांसारखे खास अवयव नसतात. हीच तर गंमत आहे. त्यांच्या शरीराचा प्रत्येक भाग, पानं, खोड, मुळं आपापल्या गरजेनुसार स्वतंत्रपणे वायूंची देवाणघेवाण करतो.
प्रत्येक भाग स्वतंत्रपणे?
हो, पानांवर बघा, असंख्य लहान छिद्र असतात. त्यांना म्हणतात पर्णरंध्रे किंवा स्टोमॅटा. यातूनच ऑक्सिजन आत येतो आणि श्वसनात तयार झालेला कार्बन डायऑक्साईड बाहेर जातो.
अच्छा. आणि गंमत म्हणजे प्रकाश संश्लेषण चालू असताना याच स्टोमाटातून कार्बन डायऑक्साईड आत घेतला जातो आणि ऑक्सिजन बाहेर टाकला जातो, बरोबर?
अगदी बरोबर. म्हणजे हीच छिद्र दोन्ही कामांसाठी वापरली जातात, परिस्थितीनुसार.
कमाल आहे. आणि खोड आणि मुळं यांचं काय?
कोवळं हिरवं खोड असेल तर त्यावरही थोडे स्टोमॅटा असू शकतात.
पण जाड जून खोडांवर वातमुखे म्हणजे लेंटिसेल्स नावाची खास छिद्र असतात. ती वायूंच्या देवाणघेवाणीसाठी मदत करतात.
ओके, लेंटिसेल्स.
आणि मुळं तर जमिनीत असतात. ती काय करतात तर मातीच्या कणांमध्ये जी हवेची पोकळी असते त्यातून ऑक्सिजन शोषून घेतात. यासाठी मुळांवर असलेले बारीक केस म्हणजे मुळरोम, रूट हेअर्स खूप महत्वाचे ठरतात.
म्हणूनच पाणथळ जमिनीत झाडं जगत नाहीत लवकर, कारण ऑक्सिजन मिळत नाही मुळांना.
अगदी बरोबर, कारण त्या हवेच्या जागा पाण्याने भरलेल्या असतात, ऑक्सिजनची कमतरता भासते. आणखी एक गोष्ट म्हणजे वनस्पतींच्या आतल्या पेशींची रचना पण थोडी सैलसर असते, म्हणजे त्यांच्यात जागा असते, त्यामुळे वायूंना पसरायला म्हणजे डिफ्युजन व्हायला मदत होते.
समजलं. म्हणजे वनस्पतींचे अवयव स्वतःच आपापली सोय बघतात. आता मुख्य मुद्दा, पेशींच्या आत ही ऊर्जा मिळवण्याची प्रक्रिया. म्हणजे हे जे आपण पेशीय श्वसन म्हणतोय ते नक्की चालतं कसं?
बरं, पेशीय श्वसन ही खरं तर रासायनिक क्रियांची एक मोठी साखळी आहे. यात काय होतं तर ग्लुकोजचं ऑक्सिजनच्या मदतीने टप्प्याटप्प्याने विघटन होतं आणि त्यातून एटीपीच्या रूपात ऊर्जा बाहेर पडते.
आणि ही प्रक्रिया कुठे होते? पेशींमध्ये?
हो, पेशींमध्ये, पण मुख्यत्वे पेशींमधल्या तंतुकणिका नावाच्या अंगकांमध्ये. तुम्ही शाळेत शिकला असाल, त्यांना पेशीचं ऊर्जा केंद्र किंवा पॉवर हाऊस म्हणतात.
हो हो, आठवतंय, power house of the cell.
बरोबर.
मग यात फक्त ग्लुकोजच वापरलं जातं की अजून काही, म्हणजे इंधन म्हणून?
सहसा ग्लुकोज हेच मुख्य इंधन असतं. ते सगळ्यात सहज उपलब्ध असतं आणि वापरायला सोपं असतं. पण गरज पडली, म्हणजे समजा ग्लुकोज कमी आहे, तर वनस्पती चरबी म्हणजे फॅट्स किंवा अगदी प्रथिनंसुद्धा वापरू शकतात ऊर्जा मिळवण्यासाठी. पण कर्बोदकं म्हणजे ग्लुकोज वापरणं हे सर्वात सामान्य आहे.
अच्छा. आता आपण ऐकतो की श्वसनाचे प्रकार असतात. ऑक्सिजन आहे की नाही यावर काही अवलंबून असतं काही?
हो, नक्कीच. ऑक्सिजनच्या उपलब्धतेनुसार श्वसनाचे दोन मुख्य प्रकार पडतात. जेव्हा ऑक्सिजन भरपूर उपलब्ध असतो तेव्हा होतं ऑक्सिश्वसन.
एरोबिक.
म्हणजे हवेच्या उपस्थितीत.
हो, यात ग्लुकोजचं पूर्ण विघटन होतं आणि त्यामुळे खूप जास्त ऊर्जा म्हणजे खूप जास्त एटीपी मिळतात.
आणि दुसरा प्रकार?
दुसरा प्रकार आहे विनॉक्सी श्वसन, ॲनेरोबिक रेस्पिरेशन. हा ऑक्सिजनच्या अनुपस्थितीत किंवा खूप कमी ऑक्सिजन असताना होतो. यात ग्लुकोजचं अपूर्ण विघटन होतं आणि ऊर्जा पण खूपच कमी मिळते.
ओके, ऑक्सी आणि विनॉक्सी. चला, हे जरा सविस्तर पाहूया. आधी ऑक्सी श्वसनाबद्दल बोलूया. यात जास्त ऊर्जा मिळते म्हणताय, तर ही प्रक्रिया नक्की कशी चालते? काय काय टप्पे आहेत यात?
ऑक्सिश्वसन हे मुख्यत्वे चार टप्प्यांमध्ये विभागलेलं आहे. पहिला टप्पा आहे ग्लायकोलिसिस.
ग्लायकोलिसिस, हो, हा पेशीद्रव्यात होतो, म्हणजे तंतुकणिकेच्या बाहेर. यात एका ग्लुकोजच्या रेणूचे, जो सहा कार्बनचा असतो, दोन तुकडे होतात आणि पायरुविक ॲसिडचे, जे तीन कार्बनचे असतात, दोन रेणू तयार होतात. ही बऱ्यापैकी मोठी, म्हणजे दहा पायऱ्यांची रासायनिक क्रियांची शृंखला आहे.
आणि यात ऊर्जा मिळते का?
हो, थोडी मिळते. निव्वळ दोन एटीपी मिळतात आणि काही ऊर्जावाहक रेणू, ज्यांना एनएडीएच म्हणतात, ते तयार होतात. महत्वाचं म्हणजे या टप्प्याला ऑक्सिजनची गरज नसते.
ओके. मग हे जे पायरुविक ॲसिडचे दोन रेणू तयार झाले, त्यांचं पुढे काय होतं?
हं. ऑक्सिश्वसनात हे पायरुविक ॲसिड तंतुकणिकेच्या आत, म्हणजे त्या पॉवर हाऊसमध्ये प्रवेश करतात. तिथे दुसरा टप्पा सुरू होतो. याचं नाव आहे ऑक्सिडेटिव्ह डीकार्बॉक्सिलेशन. यात काय होतं तर पायरुविक ॲसिडचे रूपांतर ॲसिटिल कोएन्झाईम ए नावाच्या एका वेगळ्या दोन कार्बनच्या रेणूमध्ये होतं. या क्रियेत थोडा कार्बन डायऑक्साईड सीओ टू बाहेर पडतो आणि आणखी एनएडीएच तयार होतात.
अच्छा, म्हणजे ग्लुकोजचा एक कार्बन इथे सीओ टू म्हणून गेला बाहेर आणि आता आपल्याकडे ॲसिटिल कोए आहे. मग तिसरा टप्पा?
तिसरा टप्पा म्हणजे खूप प्रसिद्ध चक्र आहे, क्रेब्स चक्र. याला सायट्रिक ॲसिड चक्र किंवा टीसीए चक्र असंही म्हणतात.
हो, क्रेब्स सायकल ऐकलंय.
हे तंतुकणिकेच्या अगदी आतल्या भागात, म्हणजे मॅट्रिक्समध्ये चालतं. हे एका केमिकल इंजिनसारखं काम करतं. यात ते आधी तयार झालेलं ॲसिटिल कोए, दोन कार्बन, शिरतं आणि ते मॅट्रिक्समध्ये आधीपासून असलेल्या ऑक्झॅलो ॲसिटिक ॲसिड, ओ ए ए, चार कार्बन नावाच्या रेणूला मिळतं. यातून सायट्रिक ॲसिड, सहा कार्बन, तयार होतं आणि चक्र सुरू होतं.
म्हणून सायट्रिक ॲसिड चक्र नाव आहे का?
अगदी, ते पहिलं उत्पादन आहे म्हणून. या चक्रात अनेक रासायनिक क्रिया होतात. ॲसिटिल कोएमधले कार्बन हळूहळू सीओ टू म्हणून बाहेर टाकले जातात आणि मुख्य उद्देश असतो जास्तीत जास्त ऊर्जावाहक रेणू तयार करणे, म्हणजे भरपूर एनएडीएच आणि अजून एक प्रकारचा रेणू एफ ए डी एच टू.
आणि एटीपी पण मिळतं का यात?
हो, या चक्रात थेट थोडं एटीपी किंवा त्याच्यासारखाच जीटीपी नावाचा रेणू पण मिळतो. आणि सगळ्यात महत्वाचं, ते ओ ए ए शेवटी पुन्हा तयार होतं, ज्यामुळे हे चक्र सतत चालू राहू शकतं जोपर्यंत ॲसिटिल कोए येत राहतं.
म्हणजे आतापर्यंत आपल्याकडे ग्लायकोलिसिस आणि क्रेब्स चक्रामधून थोडे एटीपी आणि बरेचसे एनएडीएच आणि एफ ए डी एच टू जमा झाले आहेत. यांचं पुढे काय होतं? खरी ऊर्जा तर अजून बनायची आहे, बरोबर?
एकदम बरोबर पकडलंय. इथेच येतो चौथा आणि सगळ्यात जास्त एटीपी बनवणारा टप्पा, इलेक्ट्रॉन वहन प्रणाली, electron transport system, E T S, आणि त्याला जोडून होणारी प्रक्रिया ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरिलेशन.
इलेक्ट्रॉन वहन प्रणाली.
हो, ही प्रणाली तंतुकणिकेच्या आतल्या पटलावर असते, इन अ मेम्ब्रेन. आतापर्यंत जे एन ए डी एच आणि F A D H two जमा झालेत, ते आपले ऊर्जावान इलेक्ट्रॉन या ई टी एसमधल्या प्रोटीनच्या साखळीला देतात. हे इलेक्ट्रॉन मग एका प्रोटीनकडून दुसऱ्याकडे उड्या मारत जातात, जणू काही एका रिले रेसमध्ये धावतायत.
आणि या रेसमध्ये काय होतं?
या इलेक्ट्रॉनच्या प्रवासात प्रत्येक टप्प्यावर थोडी थोडी ऊर्जा बाहेर पडते.
अच्छा, आणि या ऊर्जेचं काय होतं?
या बाहेर पडलेल्या ऊर्जेचा वापर करून तंतुकणिकेच्या मॅट्रिक्समधून प्रोटॉन्स एच प्लस आतल्या पटलाच्या पलीकडच्या जागेत, इंटरमेम्ब्रेन स्पेस, पंप केले जातात, म्हणजे ढकलले जातात. त्यामुळे तिथे प्रोटॉनची प्रचंड गर्दी होते, जणू काही एका बाजूला पाणी खूप जमा झालंय. एक दाब तयार होतो. याला म्हणतात प्रोटॉन प्रवणता.
प्रोटॉनचा दाब.
हो. मग हे प्रोटॉन परत मॅट्रिक्समध्ये येऊ पाहतात, पण ते फक्त एका विशिष्ट दरवाजातूनच येऊ शकतात. हा दरवाजा म्हणजे एक खास एन्झाईम आहे, ATP synthase.
ATP synthase. नावावरून वाटतंय की हे एटीपी बनवतं.
अगदी. जसं धरणातून पाणी वेगाने खाली सोडल्यावर टर्बाईन फिरतं आणि वीज तयार होते, तसंच काहीसं इथे होतं. जेव्हा प्रोटॉन्स त्या एटीपी सिंथेजमधून परत मॅट्रिक्समध्ये येतात, तेव्हा त्यांच्या प्रवाहामुळे हे एटीपी सिंथेज नावाचं मॉलिक्युलर टर्बाईन फिरतं आणि ते एडीपी आणि फॉस्फेटला एकत्र जोडून मोठ्या प्रमाणात एटीपी रेणू तयार करतं.
वाह, म्हणजे ही खरी एटीपी बनवणारी फॅक्टरी आहे.
हो, नक्कीच.
आणि मग या सगळ्यामध्ये ऑक्सिजनचं काम काय? आपण सुरुवातीला म्हटलं होतं की ऑक्सी श्वसनाला ऑक्सिजन लागतो.
बरोबर. ऑक्सिजनचा रोल येतो अगदी शेवटी. या इलेक्ट्रॉन वहन प्रणालीच्या शेवटच्या टप्प्यावर ऑक्सिजन थांबलेला असतो. तो काय करतो, तर त्या रिले रेसमधून आलेल्या इलेक्ट्रॉनचा अंतिम स्वीकार करतो. तो इलेक्ट्रॉन आणि प्रोटॉन एच प्लस यांना स्वतःमध्ये सामावून घेतो आणि पाण्याचे एच टू ओ रेणू तयार करतो.
अच्छा, म्हणजे ऑक्सिजन नसला तर?
तर ते इलेक्ट्रॉन स्वीकारायला कोणी नसतं. त्यामुळे ती इलेक्ट्रॉनची रिले रेस थांबते. मग प्रोटॉन पंप होत नाहीत, प्रोटॉन प्रवणता तयार होत नाही आणि एटीपी सिंथेज एटीपी बनवू शकत नाही. सगळी प्रक्रिया ठप्प होते. म्हणूनच ऑक्सी श्वसनासाठी ऑक्सिजन अत्यावश्यक आहे.
समजला आता. तर मग हिशोब मांडला तर एका ग्लुकोजमागे किती एटीपी मिळतात साधारणपणे?
सैद्धांतिकदृष्ट्या, म्हणजे सगळं अगदी आदर्श परिस्थितीत झालं तर, एका ग्लुकोजच्या रेणूपासून सुमारे तीस ते बत्तीस एटीपी मिळायला हवेत. पूर्वी हा आकडा छत्तीस अठ्ठेचाळीस सांगितला जायचा, पण नवीन गणनेनुसार तो थोडा कमी आहे.
तीस ते बत्तीस हे तर खूप आहेत.
हो, यात ग्लायकोलिसिस, क्रेब्स चक्र आणि ई टी एस या सगळ्या टप्प्यांमधून मिळालेली ऊर्जा धरलेली असते.
पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की हा आकडा अगदी परफेक्ट नसतो.
का?
कारण पेशीमध्ये ही प्रक्रिया चालू असताना काही ऊर्जा इतर कामांसाठी वापरली जाते. उदाहरणार्थ, पायरुविक ॲसिडला तंतुकणिकेत आणायला ऊर्जा लागते. काही प्रोटॉन त्या आतल्या पटलातनं थोडे लीक होतात. त्यामुळे प्रत्यक्ष मिळणारं एटीपीचं उत्पन्न या सैद्धांतिक आकड्यापेक्षा थोडं कमी असू शकतं. पण तरीही विनॉक्सी श्वसनाच्या तुलनेत हे प्रचंड जास्त आहे.
बरोबर. आता येऊया त्या दुसऱ्या प्रकाराकडे, विनॉक्सी श्वसन. म्हणजे जेव्हा ऑक्सिजन नाहीये, जसं तुम्ही म्हणालात पाणथळ जमिनीतल्या मुळांच्या बाबतीत होतं, तेव्हा काय होतं, ते कसं चालतं?
हो, जेव्हा ऑक्सिजन नसतो तेव्हा पायरुविक ॲसिड तंतुकणिकेत जाऊ शकत नाही. त्यामुळे क्रेब्स चक्र आणि ईटीएस हे दोन्ही मार्ग बंद होतात.
मग ऊर्जा कशी मिळणार?
अशा वेळी पेशी फक्त पहिल्या टप्प्यावर म्हणजे ग्लायकोलिसिसवर अवलंबून राहते. कारण आपण पाहिलं की ग्लायकोलिसिसला ऑक्सिजनची गरज नसते. त्यातून थोडे, म्हणजे निव्वळ दोन एटीपी मिळतात.
फक्त दोन एटीपी? हे तर खूपच कमी आहेत.
हो, खूप कमी. पण ग्लायकोलिसिस चालू ठेवण्यासाठी एक अडचण येते. त्यात जे एनएडीएच तयार होतात त्यांचं परत एनएडी प्लसमध्ये रूपांतर व्हावं लागतं, नाहीतर ग्लायकोलिसिस पण थांबेल. विनॉक्सी श्वसनाचा किंवा ज्याला आपण किण्वण म्हणतो त्याचा मुख्य उद्देश हाच असतो, पायरुविक ॲसिडचा वापर करून एनएडीएचचं एनएडी प्लसमध्ये रूपांतर करणं, जेणेकरून ग्लायकोलिसिस कसाबसा चालू राहील आणि थोडे तरी एटीपी मिळत राहतील.
अच्छा, म्हणजे किण्वण हे मुख्यतः एन ए डी प्लस परत मिळवण्यासाठी आहे.
बरोबर. ऊर्जा निर्मिती अगदीच नगण्य आहे त्यात.
याचे प्रकार कोणते आहेत?
दोन मुख्य प्रकार वनस्पती आणि सूक्ष्मजीवांमध्ये आढळतात. पहिला म्हणजे लॅक्टिक ॲसिड किण्वण, लॅक्टिक ॲसिड फॉर्मेंटेशन. यात पायरुविक ॲसिडचं रूपांतर थेट लॅक्टिक ॲसिडमध्ये होतं. हे काही जीवाणू करतात. आपल्या स्नायूंमध्ये पण होतं बरं का. जेव्हा आपण खूप व्यायाम करतो आणि स्नायूंना ऑक्सिजन पुरवठा कमी पडतो, तेव्हा तिथे लॅक्टिक ॲसिड जमा होतं.
हो, ते मसल्स दुखतात ते यामुळेच का?
काही प्रमाणात.
आणि दुसरा प्रकार?
दुसरा प्रकार आहे अल्कोहोलिक किण्वण, अल्कोहोलिक फर्मेंटेशन. यात पायरुविक ॲसिडचं रूपांतर आधी वेगळ्या कंपाऊंडमध्ये आणि मग इथेनॉल म्हणजे साधी दारू आणि कार्बन डायऑक्साईडमध्ये होतं. हे यीस्ट नावाच्या बुरशीमध्ये होतं, ज्यामुळे पाव फुगतो सीओ टूमुळे किंवा मद्य तयार होतं इथेनॉलमुळे. काही वनस्पतींमध्ये पण होतं, विशेषतः पाण्यात बुडालेल्या मुळांमध्ये जिथे ऑक्सिजन नसतो.
आणि दोन्ही प्रकारात ऊर्जा किती मिळते?
दोन्हीमध्ये फक्त ग्लायकोलिसिसमधून मिळालेले निव्वळ दोन एटीपीच मिळतात, जे ऑक्सिश्वसनाच्या तीस बत्तीस एटीपीच्या तुलनेत काहीच नाही. त्यामुळे वनस्पती किंवा प्राणी जास्त काळ फक्त विनॉक्सी श्वसनावर जगू शकत नाहीत. पण थोड्या वेळासाठी किंवा तातडीच्या परिस्थितीत, जसं पूर वगैरे आला, तर टिकाऊ धरण्यासाठी याचा उपयोग होतो.
हम्म, हे खूपच इंटरेस्टिंग आहे. आता वनस्पतींच्या बाबतीत काही खास गोष्टी आहेत का? त्यांच्या श्वसनात काही वेगळेपण, काही अडॅप्टेशन्स?
हो, नक्कीच आहेत. वनस्पतींनी ऊर्जेच्या व्यवस्थापनासाठी काही भन्नाट युक्त्या विकसित केल्या आहेत.
एक म्हणजे त्यांच्यात काही एन्झाईम्स असे आहेत जे एटीपी ऐवजी पायरोफॉस्फेट पीपीआय नावाचा दुसरा ऊर्जा समृद्ध रेणू वापरू शकतात.
पीपीआय हे काय आहे नवीन? याचा काय फायदा?
फायदा असा आहे की जेव्हा वनस्पतींवर ताण येतो, म्हणजे समजा पूर आल्यामुळे मुळांना ऑक्सिजन मिळत नाहीये, ॲनॉक्सिया, किंवा जमिनीत फॉस्फेटची कमतरता आहे किंवा खूप थंडी आहे, अशा वेळी पेशींमधली एटीपीची पातळी एकदम खाली जाते.
हो, कारण ऊर्जा बनत नाही नीट.
बरोबर. पण गंमत म्हणजे अशा परिस्थितीत पीपीआयची पातळी बऱ्यापैकी टिकून राहते. मग हे पीपीआय वापरणारे एन्झाईम्स वनस्पतींना एटीपी वाचवायला मदत करतात. ते पीपीआय वापरून काही महत्वाच्या रासायनिक क्रिया चालू ठेवतात. ही एक प्रकारची बॅकअप एनर्जी सिस्टीम आहे जी ताणाच्या परिस्थितीत उपयोगी पडते.
वाह, म्हणजे प्लॅन बी तयार ठेवलाय त्यांनी. ही तर हुशारी झाली. अजून काही आहे असं?
हो, अजून एक खास गोष्ट आहे, पीईपी कार्बॉक्सिलेज नावाचा एन्झाईम. श्वसनाच्या मार्गात फॉस्फोएनॉल पायरुवेट पीईपी नावाचा एक महत्वाचा रेणू तयार होतो. हा पीईपी काय करतो, तर त्या पीईपीचं रूपांतर ऑक्झेलो ॲसिटेट ओए मध्ये करतो.
ओ ए ए, ते तर क्रेब्स चक्रात पण असतं ना?
अगदी. त्यामुळे हे ओए क्रेब्स चक्रात वापरलं जातच. पण समजा क्रेब्स चक्रातले काही घटक इतर गोष्टी बनवण्यासाठी वापरले गेले, जसं की अमिनो ॲसिड किंवा इतर काही, तर चक्रात त्या घटकांची कमतरता भासेल.
हो.
अशा वेळी हे पीईपीसी काय करतं, तर बाहेरून पीईपी वापरून नवीन ओएए तयार करतं आणि चक्राला पुरवतं. म्हणजे ते क्रेब्स चक्रातील माल कमी पडू देत नाही. याला ॲनाप्लेरोटिक भूमिका म्हणतात. विशेषतः नायट्रोजन स्थिरीकरण, नायट्रोजन असिमिलेशन सारख्या महत्वाच्या कामांसाठी लागणारे कार्बनचे सांगाडे, कार्बन स्केलेटन्स पुरवण्यात याचा मोठा वाटा आहे.
म्हणजे हे क्रेब्स सायकलला सपोर्ट करते एका प्रकारे.
बरोबर. आणि तिसरी एक खूपच अनोखी गोष्ट म्हणजे पर्यायी ऑक्सिडेज मार्ग.
Alternative oxidase.
हे काय आहे? हा इलेक्ट्रॉन वहन प्रणालीतला ईटीएसचा एक वेगळा पर्यायी रस्ता आहे.
म्हणजे नेहमीच्या रस्त्यापेक्षा वेगळा.
हो. आपण पाहिलं की नेहमीच्या ईटीएस मार्गात शेवटी इलेक्ट्रॉन ऑक्सिजनकडे जातात आणि त्यातून एटीपी बनतं. पण हा एओएक्स मार्ग काय करतो, तर तो मुख्य मार्गाला म्हणजे कॉम्प्लेक्स थ्री आणि फोरला बायपास करतो. तो थेट इलेक्ट्रॉन घेतो आणि ऑक्सिजनला पाण्यात रूपांतरित करतो.
ओके, पण यात एटीपी बनतं की नाही?
नाही, हीच तर खासियत आहे. या एओएक्स मार्गात एटीपी तयार होत नाही. ऊर्जा उष्णतेच्या रूपात बाहेर टाकली जाते.
एटीपी नाही, मग कशासाठी आहे हा मार्ग? ऊर्जा वाया घालवण्यासाठी? हे तर विचित्र वाटतंय.
नाही, तसं नाही. याचंही खूप महत्वाचं काम आहे. विचार करा, जेव्हा दिवसा खूप प्रकाश असतो तेव्हा प्रकाश संश्लेषण खूप वेगाने चालू असतं.
हो, भरपूर ग्लुकोज बनतं.
आणि त्यामुळे श्वसनाचा वेगही खूप वाढतो. कधीकधी एवढा वाढतो की मुख्य ईटीएस मार्ग पूर्ण क्षमतेने भरून जातो. म्हणजे जणू काही हायवेवर एकदम ट्रॅफिक जॅम झालंय.
हम्म.
अशा वेळी हे अतिरिक्त इलेक्ट्रॉन कुठे जाणार? ते जर साठून राहिले तर हानिकारक reactive oxygen species R O S तयार होऊ शकतात, जे पेशींना नुकसान पोहोचवतात. इथे एओएक्स मार्ग एका सेफ्टी वॉल्व किंवा एक्झिट रॅम्पसारखं काम करतो. तो हे अतिरिक्त इलेक्ट्रॉन पटकन घेऊन टाकतो आणि ऑक्सिजनला देतो. यामुळे मुख्य मार्गावरचा ताण कमी होतो आणि आर ओ एस बनण्याचा धोका टळतो.
अच्छा, म्हणजे हा एक प्रकारे सिस्टमला ओव्हरलोड होण्यापासून वाचवतो.
अगदी बरोबर. आणि अजून एक फायदा म्हणजे हा मार्ग सायनाइड सारख्या काही श्वसन प्रतिबंधकांना दाद देत नाही. त्यामुळे जरी मुख्य मार्ग बंद पडला तरी वनस्पती या पर्यायी मार्गाने थोडंफार श्वसन चालू ठेवून टिकून राहू शकतात.
क्या बात है! म्हणजे वनस्पतींमध्ये ऊर्जेच्या बाबतीत बरीच लवचिकता आणि हुशारी आहे म्हणायची.
नक्कीच, परिस्थितीनुसार जुळवून घेण्याची त्यांची क्षमता खूप चांगली आहे.
आता या सगळ्या प्रक्रियेचं मोठ्या पटलावर काय महत्व आहे? म्हणजे फक्त वनस्पतींपुरतंच मर्यादित आहे की याचा काही व्यापक परिणाम होतो पर्यावरणावर, आपल्यावर?
याचा खूप मोठा आणि व्यापक परिणाम आहे. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि कदाचित थोडा धक्कादायक मुद्दा म्हणजे जागतिक कार्बन चक्र.
Global carbon cycle.
हो, आपण नेहमी म्हणतो की वनस्पती कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि ते खरं आहे. प्रकाश संश्लेषणात ते सीओ टू वापरतात, पण त्याच वेळी श्वसनामधून ते प्रचंड प्रमाणात सीओ टू वातावरणात सोडतात सुद्धा.
प्रचंड प्रमाणात किती?
एका अंदाजानुसार पृथ्वीवरच्या सगळ्या परिसंस्थांमधून, म्हणजे फक्त वनस्पती नाही तर प्राणी, सूक्ष्मजीव या सगळ्यांमधून मिळून वर्षाला जेवढा सीओ टू बाहेर पडतो त्यातला जवळपास निम्मा वाटा हा एकट्या वनस्पतींच्या श्वसनाचा असतो.
काय सांगताय! म्हणजे आपण माणसं गाड्या चालवून आणि कारखाने चालवून जेवढा सीओ टू बाहेर टाकतो त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त?
हो, मानवाकडून जीवाश्म इंधन जाळल्यामुळे जेवढा सीओ टू वातावरणात येतो त्याच्या जवळपास आठ पट सीओ टू वनस्पती श्वसनातून बाहेर टाकतात.
बाप रे, हे तर खूप मोठा प्रमाण आहे.
आहेच. अर्थात हेही लक्षात घ्यायला हवं की त्या प्रकाश संश्लेषणातून याहून जास्त सीओ टू शोषून घेतात. त्यामुळे निव्वळ परिणाम, नेट इफेक्ट हा सीओ टू कमी करण्याचाच असतो, जो आपल्यासाठी चांगला आहे. पण श्वसनातून बाहेर पडणारा सीओ टू हा कार्बन चक्राचा एक खूप मोठा आणि दुर्लक्षून न चालणारा भाग आहे.
याचा हवामान बदलाशी काही संबंध आहे का? म्हणजे तापमान वाढीशी?
नक्कीच आहे. अनेक अभ्यासांमधून असं दिसून आलं आहे की तापमान वाढलं की वनस्पतींच्या श्वसनाचा वेग वाढतो.
अच्छा.
हो, म्हणजे तापमान वाढलं तर वनस्पती आणखी जास्त सीओ टू वातावरणात सोडतील आणि जास्त सीओ टूमुळे तापमान आणखी वाढेल. हा एक प्रकारचा दुष्टचक्र किंवा सकारात्मक प्रतिसाद पुळी होऊ शकतो, ज्यामुळे हवामान बदलाची समस्या अधिक गंभीर व्हायला मदत होऊ शकते. म्हणूनच हवामान बदलाचे परिणाम आणि भविष्य वर्तवताना वनस्पती श्वसनाचा अचूक अभ्यास करणं खूप महत्वाचं ठरतं.
ते गंभीर आहे.
आणि शेती किंवा आपल्या रोजच्या जीवनावर काही परिणाम होतो का याचा?
शेतीवर तर नक्कीच होतो, कारण श्वसनात जी ग्लुकोजची ऊर्जा वापरली जाते ती एका अर्थाने पिकाच्या उत्पादनातून, म्हणजे धान्याच्या किंवा फळांच्या वजनातून कमी होते. म्हणून जगभरात शास्त्रज्ञ प्रयत्न करत आहेत की श्वसनाचा दर नियंत्रित करता येईल का किंवा अधिक कार्यक्षम करता येईल का, जेणेकरून पिकांचं उत्पादन वाढेल.
म्हणजे मेटाबॉलिक इंजिनिअरिंग वापरून.
हो, त्या दिशेने संशोधन चालू आहे. आणि घरात आपण जी झाडं लावतो त्यांच्या बाबतीतही श्वसन महत्वाचं आहे. दिवसा प्रकाशात ती सीओ टू घेतात, पण रात्री किंवा कमी प्रकाशात त्या श्वसनातून सीओ टू बाहेर टाकतात. अर्थात घरातल्या झाडांकडून येणारा सीओ टू खूप कमी असतो, पण तरीही घरातली हवा शुद्ध ठेवण्याच्या दृष्टीने काही वनस्पती, उदाहरणार्थ मनी प्लांट, मॉन्स्टेरा, इतरांपेक्षा जास्त कार्यक्षम असू शकतात.
हम्म. श्वसनाच्या परावर आणखी कोणकोणत्या गोष्टींचा परिणाम होतो, तापमान सोडलं तर?
तापमान हा तर सगळ्यात मोठा घटक आहे, पण त्याशिवाय प्रकाश महत्वाचा आहे, कारण तो प्रकाश संश्लेषणावर आणि पर्यायाने ग्लुकोजच्या उपलब्धतेवर परिणाम करतो. वातावरणातील सीओ टूची पातळी, पाण्याची उपलब्धता म्हणजे झाडाला पाणी मिळालंय की नाही, वनस्पतीचं वय आणि अर्थातच वनस्पतीचा प्रकार, या सगळ्या गोष्टी श्वसनाच्या वेगावर परिणाम करतात.
खरंच वनस्पती श्वसन ही वरवर वाटते तितकी साधी प्रक्रिया नाहीये. खूप गुंतागुंतीची आहे, अत्यंत महत्वाची आहे आणि तिचे परिणाम खूप दूरगामी आहेत. आजच्या चर्चेतून आपण वनस्पती ऊर्जा कशी मिळवतात हे पाहिलं, त्यांचं श्वसन प्राण्यांपेक्षा कसं वेगळं आणि जास्त लवचिक आहे, विशेषतः ते P P I enzyme, P E P C आणि ए ओ एक्स मार्ग यांसारख्या खास अनुकूलनांमुळे हे समजून घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रक्रियेचा जागतिक कार्बनचक्र आणि हवामान बदलावर कसा मोठा परिणाम होतो यावरही प्रकाश टाकला.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतो, हवामान बदलाच्या या गंभीर परिस्थितीत आपण वनस्पतींच्या या श्वसन प्रक्रियेत काही बदल घडवून आणू शकतो का? म्हणजे जनुकीय बदल करून, मेटाबॉलिक इंजिनिअरिंग, त्यांना अधिक कार्यक्षम बनवण्याचा, कमी सीओ टू बाहेर टाकण्यास प्रवृत्त करण्याचा किंवा ताण सहन करण्याची त्यांची क्षमता वाढवण्याचा प्रयत्न करावा का?
हम्म.
पण मग याचे दीर्घकालीन परिणाम काय असू शकतील? निसर्गात असं हस्तक्षेप करणं कितपत योग्य आहे? किंवा याउलट वनस्पतीच्या प्रकारे शांतपणे नैसर्गिकरित्या सौर ऊर्जेचं रूपांतर करून स्वतःसाठी ऊर्जा मिळवतात, त्या अद्भुत प्रक्रियेतून आपण भविष्यातील आपल्या ऊर्जा गरजांसाठी, विशेषतः स्वच्छ ऊर्जेसाठी काहीतरी शिकू शकतो का? यावर नक्कीच विचार करायला हवा.
नक्कीच, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आजच्या या सखोल आणि माहितीपूर्ण चर्चेसाठी खूप धन्यवाद. खरंच खूप काही नवीन शिकायला मिळालं.
मलाही बोलताना मजा आली. धन्यवाद.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह the deep डाईव्हमध्ये. नमस्कार.